हजारमाची गावच्या विभाजनासाठी सोमवारी बोलवलेल्या ग्रामसभेत अभूतपूर्व गोंधळ झालाय. प्रचंड तणाव निर्माण झाल्यानं अखेर पोलिसांनी बळाचा सौम्य वापर करत जनमत आजमावण्याची प्रक्रिया पूर्ण केली आहे. मतदानात स्वतंत्र सदाशिवगड ग्रामपंचायतीच्या बाजूनं एक हजार दोनशे ऐंशी ग्रामस्थांनी मतदान केलं, तर अखंड गावच्या बाजूनं एक हजार पाचशे बत्तीस ग्रामस्थांनी मतदान केलंय. मात्र निकाल जाहीर झाल्यानंतर स्वतंत्र सदाशिवगड गावाची मागणी करणाऱ्या गटासह सरपंचांनीच निकाल अमान्य करत गटविकास अधिकारी प्रताप पाटील आणि ग्रामसेवक अनिल जाधव यांना धारेवर धरलंय. यानंतर सरपंच निर्मला जिरगे यांनी या ग्रामसभेत नियमांचं पालन न झाल्यानं ती रद्द करत असल्याचा निर्णय घेतलाय.
इकडे ज्यांना असं वाटतंय की आपलं गाव विभाजन होऊ नये, त्या महिला आणि तरुण वर्ग बसलेले सर्व नागरिक,
ग्रामसभा घेऊन मतदान प्रक्रिया राबवण्यात आली. सकाळी मतदानानंतर दिवसभर चाललेल्या गोंधळानंतर संध्याकाळी विभाजनाला मोठ्या प्रमाणात विरोध असल्याचं निकालावरून स्पष्ट झालंय. सदाशिवगड येथील पश्चिम भागाला ग्राम महसुली आणि गावठाणचा दर्जा मिळावा यासाठी वेगळी ग्रामपंचायत करण्यासाठी सोमवारी विशेष ग्रामसभा घेऊन मतदान प्रक्रिया राबवण्यात आली. यासाठी हजारोंच्या संख्येनं गर्दी झाली होती. यामध्ये महिलांचा मोठा सहभाग होता. सोमवारी सकाळपासून रेल्वे स्टेशन नजीक पोलीस बंदोबस्तात ग्रामसभा घेऊन ही प्रक्रिया राबवण्यात आली.
असंख्य महिला ह्या विशेष ग्रामसभेसाठी उपस्थित राहिले.
ग्रामपंचायतच्या विभाजनाच्या बाजूने मतदान करणाऱ्यांना एका बाजूला तर विभाजनाच्या विरोधात मतदान करणाऱ्या मतदारांना एका बाजूला बसण्याची व्यवस्था करण्यात आली होती.
थोड्याच वेळामध्ये हा ग्रामसभेचा विषय आणि जो काही ग्रामसभेचं विभाजन आहे ते थोड्याच वेळामध्ये आपल्याला दिसून येईल की ग्रामपंचायत हजारमाची विभाजन झालं पाहिजे का नाही.
त्यानंतर सर्व मतदारांच्या सह्या घेण्यात आल्या. हातवर करून मतदान प्रक्रिया राबवण्यात आली. त्यानंतर मतमोजणी करण्यावरून प्रचंड गोंधळ उडाला. दिवसभर हा गोंधळ सुरूच होता. अखेर संध्याकाळी निकाल जाहीर करण्यात आला. हजारमाची गावचे विभाजन करून स्वतंत्र सदाशिवगड ग्रामपंचायत करण्यासाठी गेले काही दिवस प्रचार सुरू होता. हजारमाची ग्रामपंचायतचे विभाजन व्हावे की नाही यासाठी मतदान प्रक्रिया राबवण्यात आली.
हजारमाची गावातील सर्व महिला मंडळ, आज असंख्य महिला आज घरातून बाहेर आल्यात आणि ग्रामसभेला, विशेष ग्रामसभेचा दर्जा आज खरा प्राप्त होतोय ते ह्या महिलांच्यामुळे.
यामध्ये हजारमाची ग्रामपंचायतचे विभाजन करू नये या बाजूने बहुतांश मतदारांनी कौल दिला, तर विभाजन व्हावे या बाजूने अल्प मतदारांनी कौल दिला. निकालानंतर मतदारांनी मोठा जल्लोष करत घोषणाबाजी केली. Tejwarta प्रतिनिधी विवेक बारमान, Karad, सातारा.
एकीकडे वातावरणामध्ये थोडासा बदल होतोय, सर्व हजारमाची ग्रामस्थ आनंद व्यक्त करताना दिसत आहेत. मध्ये मी सातारा जिल्हा प्रतिनिधी विवेक, ज्या महाराष्ट्राला सगळ्यात आगळा वेगळा विषय जो होता हजारमाची गावाचा ग्रामपंचायत वेगळे होणार का, तर ग्रामसभेला आता विशेष ग्रामसभेला आता नुकताच संपन्न चालू आहे, आता सुरू झाले. बघूयात थोड्याच वेळात आपल्याला समजेल की गाव विभाजन होणार आहे की नाही. ग्रामसभेला सुरुवात झालेली आहे. ग्रामसभेला असंख्य महिला आणि पुरुष वर्गांचा आज ह्या विशेष ग्रामसभेला योगदान दिसतंय. आज माझ्यासोबत काही नागरिक जोडले, त्याच नागरिकांपैकी एक जणांची आपण प्रतिक्रिया घेतोय. दादा, काय वाटतंय, गाव विभाजन झालं पाहिजे का नाही झालं पाहिजे?
का नाही झालं पाहिजे?
आम्ही नगरपंचायत करा म्हणतो.
नगरपंचायत झाली तर काय फॅसिलिटी मिळतील?
शासनाचे फायदे खूप मिळतात ते.
मग तुमचं आज मत काय आहे, गाव विभाजन
नाही व्हायला पाहिजे.
आज आपण बघतोय असंख्य महिला आज या ग्रामसभेत उपस्थित राहिल्या आहेत. काकी, काय वाटतंय, ग्रामसभा जी आज भरवली आहे, गाव विभाजन झालं पाहिजे का नाही झालं पाहिजे?
मला असं वाटतंय की विभाजन न व्हावं, आहे असंच राहावं.
का ना व्हावं?
कारण आजपर्यंत इतके दिवस सगळ्या सोयी सुविधा ज्या आजपर्यंत पुरवल्या गेल्या ना, ते इथून पुढे पुरवतील असं आम्हाला आशा आहे. या आमच्याकडून आतापर्यंत सगळे लोक.
काय वाटतं, गाव वेगळं झालं पाहिजे का नाही?
स्वतंत्र ग्रामपंचायत झालीच पाहिजे.
स्वतंत्र ग्रामपंचायत वेगळी झाली तर तुम्हाला काय काय फॅसिलिटी भेटतील?
नवीन अ, ग्रामपंचायत झाल्यानंतर आपल्याला सर्व नवीन फॅसिलिटी मिळतील. जे आतापर्यंत जो विकास झालेला नाही तो होण्याला मदत होईल.
दादा, काय वाटतं, आज गाव विभाजन झालं पाहिजे का नाही?
नाही झालं पाहिजे.
का नाही झालं पाहिजे?
भविष्यात नगर नगरपंचायतीचा दर्जा आपल्या गावाला मिळावा आणि सगळ्या गोरगरीब जनतेला त्याचं सहकार्य व्हावं या उद्देशानं गाव विभाजन नाही झालं पाहिजे, एकत्र आहे हेच योग्य आहे.
आता तुम्ही ग्रामसभेला आलाय, काय वाटतंय तुम्हाला, गाव विभाजन झालं पाहिजे का नाही?
आम्हाला गाव विभाजन नकोय, गाव एकत्र पाहिजे, एवढंच आम्हाला मत आहे. त्यासाठी
आज तुम्ही सगळी तरुण वर्ग आज या ग्रामसभेला उपस्थित राहिलाय, काय वाटतंय, गाव विभाजन झालं पाहिजे का नाही झालं पाहिजे?
नाही झालं पाहिजे. अखंड गाव राहिलं पाहिजे आमचं हजारमाची.
गाव विभाजन नाही झालं पाहिजे.
ज्या गावाने आम्हाला लहानाचं मोठं केलं तेच गाव शेवटपर्यंत आम्हाला पाहिजे.
झालं पाहिजे का नाही?
नाही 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 झालं पाहिजे, एकी राहिली पाहिजे.
ताई, गाव विभाजन झालं पाहिजे का?
अजिबात नको वेगळं व्हायला, एकच गाव व्हायला पाहिजे हजारमाची.
मोजणी विभागीय सुरू आहे. वेगळं झालं पाहिजे का?
मॅडमना विनंती करतो की त्यांनी आजच्या ग्रामसभेचा निकाल घोषित करण्यासाठी त्यांनी परवानगी द्यावी.
आणि साहेब, माझी परवानगी आहे, घ्या तुम्ही.
आताच आमच्या सन्माननीय सरपंच महोदयाने परवानगी दिल्यानंतर मी आजच्या ग्रामसभेचे वा थोडक्यात मतमोजणीचा निकाल जाहीर करतो. आपले टोटल उपस्थिती आपले सकाळ दरम्यान टोटल उपस्थिती जे झालेले होते हजार नोंदणी म्हणजे मतदार संख्या तीन हजार एकशे एकोणसाठ एकूण नोंदणी झालेली आहे, रजिस्टरला तयार झालेल्या आहेत आपल्या तीन हजार एकशे एकोणसाठ. त्यापैकी त्यापैकी विभाजनाच्या विरुद्ध ग्रामस्थांच्या ग्रामस्थांच्या तयार झाले मतमोजणी झालेली आहे पंधराशे बत्तीस आणि उर्वरित विभाजनाच्या बाजूने ग्रामस्थांचे मतमोजणी झालेले आहे बाराशे ऐंशी.
हा जल्लोष.
माझ्यासोबत जोडले गेलेत ग्रामपंचायत हजारमाचीचे सदस्य मान्य श्री शरद दादा कदम. दादा नमस्ते.
नमस्ते.
दादा, जो आज जी आपली ग्रामसभा झाली, विशेष ग्रामसभा झाली, त्यामध्ये जनमत बहुमत जे आजमावलं त्यामध्ये आपले मूळ रहिवासी हजारमाची गावचे यांना ग्रामपंचायत विभक्त न होण्यासाठी त्यांनी बहुमताने विजयी करून हजारमाची आपल्या पूर्ण गावामध्ये विजय प्राप्त केला, त्याच्यावरती तुमचं प्रतिक्रिया काय आहे?
काल जे विशेष ग्रामसभा संपन्न झाली त्या सभेमध्ये आम्ही आमचं जे काय म्हणणं होतं ते गेले आठ दिवस सहा वार्डामध्ये जाऊन त्याची प्रसिद्धी केली आणि ग्रामस्थांना समजावून सांगितलं की विभाजन होणं आपल्या गावाच्या हिताचं नाही तर ते गावाच्या अहिताचं आहे. कारण गाव अखंड राहिलं तर गावाचा विकास मोठ्या प्रमाणात होईल. काय मंडळींचं नगरपंचायत करण्यासाठीचं मत त्या बाजूनं आहे, तर त्या त्याचा सुद्धा आपणाला भविष्यामध्ये एखादी ग्रामसभा घेऊन तोही विचार करता येऊ शकतो. म्हणून ग्रामपंचायत वेगळी नको म्हणून आम्ही त्यासाठी प्रयत्न केले आणि सहा वार्डातील सर्व ग्रामस्थ, महिला असतील, पुरुष असतील, सर्वांनी आम्हाला सहकार्य केलं. आणि काल जी ग्रामसभा झाली त्या ग्रामसभेमध्ये हा निर्णय झाला की गावाचं विभाजन नको.
आता ह्याच्या पुढे दादा, जी आपली ग्रामपंचायतीमध्ये सर्व तुम्ही लोक सदस्य मिळून कसा कारभार राहील?
आम्ही तसं बघायला गेलो तर बहुमताने सर्व सदस्य सर्व वार्डातील मिळून आम्ही गावच्या विकासाच्या दृष्टीनं पावलं उचलत आहोत, आपापल्या वार्डातले विकास कामे करत आहोत. परंतु मागच्या काही तीन वर्षापासून हा जो विभाजनाचा विषय निघाला आहे, काही मंडळींनी तो विभाजनाचा विषय काढला, त्यामुळं विकासाची बाजू कमी पडली आणि ह्या विभाजनासाठीच काही सदस्य प्रयत्न करतात आणि त्यामुळे त्यांच्या वार्डात काय कामं होऊ शकली नाहीत, त्याची आम्हाला खंत आहे. इथून पुढं त्या वार्डात सुद्धा काही कामं राहिली असतील ते आम्ही एक दिलानं करू, कारण आमच्यात कसले मतभेद नाहीतच मुळात. कारण आमचे व्यावसायिक संबंध असतील किंवा आमचे मित्रता संबंध असतील ते पहिल्यापासून स-, सर्व मंडळीचे तसेच आहेत आणि इथून पुढं सुद्धा राहतील. आणि ग्रामपंचायतीचा कारभार जे आता काय सहा सात महिने राहिलेत त्यात आता हे बाकीचे विषय कसले न घेता आम्ही सर्व सदस्य मिळून आपापल्या वार्डातील विकास कामे करू हे नक्की आहे. इथून पुढे जो कारभार होईल तो पारदर्शकपणे केला जाईल. अगदी सरपंच असतील, उपसरपंच असतील किंवा सर्व सदस्य आम्ही मिळून तो कारभार चांगल्या पद्धतीने करू. आणि काल जो गावातील जनतेने जो कौल दिला, महिला असतील, पुरुष असतील, वृद्ध असतील, अगदी घरा घरामध्ये अगदी कुलूप लावून लोक आले आणि हा निर्णय निर्णयाच्या बाजूनं कौल दिला. कारण हा कौल जर का वेगळा काही लागला असला तर तर गावाच्या हिताला बाधा पोचली असती. त्यामुळे सर्व लोकांनी त्या ठिकाणी येऊन, विशेषतः महिला वर्ग, एवढा मोठा पाऊस होता, एवढे मोठे वादळ झाले तरीसुद्धा त्या ठिकाणून कुणी न हलता विभाजनाच्या विरोधातला कौल दिला. त्याबद्दल मी सर्व ग्रामस्थांचं या निमित्तानं मी आभार मानतो आणि सर्वांचं अभिनंदन या निमित्तानं करतो.
जर आपण आमचे Tejwarta हे चॅनल अजूनही सबस्क्राईब केले नसेल तर आताच Tejwarta न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा व कमेंट देखील करा. बेल आयकॉनवर प्रेस करा व नोटिफिकेशन्स मिळवा आणि अशाच ताज्या घडामोडींचे अपडेट्स मिळवत राहा. पाहत राहा फक्त Tejwarta news network.